नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजपासून आपल्या इकडे पावसाळा सुरू झाला आहे. हे वातावरण बघून मला भजी खायची खूप इच्छा झाली. आईला बोललो तर आई कामात होती, म्हणून म्हणलं आता आपणच बनवूया. म्हणून पहिल्यांदा कांदा वगैरे घेतला, त्याला मस्त सोलून कट बीट करून घेतलं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली. आता कांद्यावरती थोडीशी हळद, थोडंसं जिरं, थोडासा त्यात ओवा पण टाकला, चवीनुसार मीठ पण टाकलं, थोडंसं लाल तिखट, त्यानंतर कोथिंबीर आणि आता त्यामध्ये महत्त्वाचं बेसन टाकलं आणि सर्व एकजीव करून घेतलं. आता हे मिश्रण कसलं एक नंबर दिसतंय बघा. आता हे आपण तळून घेऊ. त्याला तेल घेतलं पहिल्यांदा आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये भजी सोडली. तळल्यानंतर भजी कसली एक नंबर दिसतात मित्रांनो. थोडीशी लागल्यागत झालेत, पण आपली पहिलीच वेळ आहे त्यामुळे काही विषय नाही, एक नंबर दिसतात. आता ती तळलेली भजी आपण एका भांड्यात काढून घेऊ आणि परत दुसरा घाणा सोडू.
भजी कशी दिसते ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आप माझा पहिलाच प्रयत्न होता. तर आता आपण भजी टेस्ट करून बघू. भजीची टेस्ट तर मित्रांनो एक नंबर झाली आहे, काय त्याचा नादच नाही. एकदम खुसखुशीत आणि खमंग अशी भजी लागतात. तर चला मित्रांनो, भेटूया आपण आता अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आपले आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला बाय.